सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
24 मार्च 2024 रोजी शेगाव येथील प्रतिष्ठित नागरिक सागरभाऊ छापरवाल, समाजसेवक, गरजू रुग्णांना लागणारे रक्त व जनतेसाठी अर्ध्या रात्री समस्या सोडवण्यासाठी उभे राहणारा समाजसेवक सागरभाऊ छपरवाल जे हरी यांच्या वाढदिवसानिमित्त सईबाई मोठे सामान्य रुग्णालयात येथे अन्नदान व रक्तदान शिबिर घेण्यात आले. शिबिरामध्ये 30 युवकांनी रक्तदान केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजू छापरवाल, अमर छापरवाल, चंदन छापरवाल, कुणाल बोयत, करण छापरवाल, जय सारवन, मनोज वानखडे, शंकर नरवाडे, सूरज छापरवाल, पंकज मुंडे, रुपेश बकाल, सूरज थोरात, विवेक दिंडोकार, शशिकांत सुरवाळे, महेश हिवराळे, प्रशांत खंडारे, राहुल शेगोकार, ऋतिक बोबळे, पवन आटकर, प्रेम सोनवणे, राहुल खंडारे, सागर बाबुळकर, कपिल शेगोकार, महादेव फंदाट, ऋतिक छापरवाल, हेमंत पिल्ले व जय हरी ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.
आज दिनांक 24/3/2024 रोजी शेगाव शहरातील प्रतिष्ठित नागरिक सागरजी छापलवाल यांच्या वाढदिवसानिमित्त शेगाव शहर येथे सईबाई मोठे उपजिल्हा सामान्य रुग्णालय येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते.